ग्रंथामध्ये रामप्रभू या ठिकाणी दर्शनाला येऊन जायला असा उल्लेख आहे.
एका भल्या मोठ्या डोंगराच्या सर्वात उंच टोकावर वसलेलं असं ठिकाण, जिथं पुराणात प्रभू रामचंद्रांनी भेट दिल्याचा संदर्भ आढळतो. आजूबाजूने सर्व घनदाट जंगलाचा परिसर, वर चढणाऱ्या प्रत्येक पायरीबरोबर मनाला पडणारं कोडं आणि प्रत्येक क्षणाला इथल्या इतिहासाबद्दल वाढत जाणारी उत्सुकता.
मंडळी, आज आपण आलोय अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील प्रसिद्ध ठिकाण Rudrayni Gad येथे. या गडाला साधारणतः तीनशे पासष्ट पायऱ्या आहेत असं सांगितलं जातं. वर्षभरात लाखो भाविक आणि पर्यटक इथं येतात. नवरात्रात इथं मोठी यात्रा भरते.
हे अजिंठ्याचं शेवटचं टोक आहे असा संदर्भ इतिहासात पाहायला मिळतो. एकीकडे अजिंठा तर दुसरीकडे सातपुडा आणि मधोमध असणारं रुद्रायणी. या गडाच्या पायऱ्या दगडाने बांधलेल्या आहेत. गडावर चढताना सर्वात आधी डाव्या बाजूस असलेले हे मंदिर नजरेस पडते. इथं रस्त्यामध्ये अशी दोन मंदिरं लागतात अशी माहिती स्थानिकांकडून मिळाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला भिंतींची तटबंदी आहे. हा मार्ग अलीकडच्या काळातील बांधलेला आहे. पूर्वी इथं वर जाण्यासाठी झाडाझुडपातून रस्ता होता. काळानुसार इथं येणाऱ्या लोकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत आहे असं आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिक सांगतात.
नवरात्राच्या वेळेस इथं मोठी नऊ दिवस घटस्थापना झाल्यापासून नऊ दिवस मोठी आणखी एक भव्य यात्रा भरत असते. आणि त्या यात्रेतसुद्धा इथं पूर्ण आजूबाजूच्या म्हणजे दुसऱ्या बी ठिकाणाहून किंवा बुलढाणा, अकोला आणि परभणी, नांदेड, वाशिम अशा खूप दुरून दुरून लोक इथं येत असतात. आणि या देवीच्या दर्शनासाठी नऊ दिवसपर्यंत हा मोठा सोहळा सगळ्या आनंदाचा आणि लोकांच्या नातेवाईकाच्या भेटीसुद्धा भेटीगाठीसुद्धा या याच्यामध्ये यात्रेमध्ये त्या निमित्तानं भेटी होतात. आणि हा सण चांगला नऊ दिवसपर्यंत चांगल्या तऱ्हेनं इथं साजरा करतात. वरसुद्धा चांगल्या तऱ्हेचा चांगल्या तऱ्हेचा हॉल, राहण्याची जागा आणि अशा तऱ्हेनं सगळ्या सुखसोयी, इथं पाण्याची व्यवस्था आहे. इथं खालून वर पाणीसुद्धा नेलेलं आहे. तरी या सगळ्या सुखसोयीनं यु युक्त असं हे बार्शीटाकळी तालुक्यातील अकोला जिल्ह्यातील एक चांगलं असं एक धार्मिक स्थळ आहे.
पहिल्या मंदिरापासून साधारणतः शंभर ते एकशे पन्नास पायऱ्या ओलांडल्या की गडाचा हा दुसरा टप्पा नजरेस पडतो. हा मार्ग तयार करताना किती कष्ट घ्यावे लागले असतील याची कल्पनाही करणे कठीण आहे. गड चढताना थोडा कठीण तर उतरताना मात्र सोपा वाटतो. या गडाबद्दल सांगितलं जातं की रात्री कुणीही इथं मुक्कामाला नसतं. सायंकाळी साधारणतः सहा ते सात पर्यंत इथं रेलचेल असते. नंतर मात्र साधं पाखरू इकडे फिरकत नाही. याची वेगवेगळी कारणं सांगितली जातात, पण कोणतं मानायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
साधारणतः अर्ध्या गडाचा प्रवास आपण पूर्ण केला आहे. इथं गणपतींचं छोटंसं मंदिर आहे. इथपर्यंत जवळपास दोनशे ते अडीचशे पायऱ्यांचा प्रवास झाला आहे आणि वर सुद्धा शंभरक पायऱ्या आहेत.
दुसऱ्या टप्प्यापासून वर प्रवास सुरू केला की दोन मार्ग नजरेस पडतात. एक आधीचा मार्ग होता जो आता बंद आहे. हा मार्ग सरळ मंदिरासमोर निघायचा. आता मात्र नवीन मार्ग थोडा बाजूने घेतलेला आहे. पुढे या मार्गाने पंचवीस ते तीस पायऱ्या ओलांडल्या की मंदिराचा मुख्य परिसर नजरेस पडतो. गडाच्या या टोकावरून खाली नजरेस पडणारा हिरवा माळरान, कमळ तलाव, दिमाखात उभी असणारी छोटी छोटी घरं आणि शांतपणे भ्रमंती करणारे प्राणी हे सगळं दृश्य उत्साहवर्धक आहे. या मंदिराचे टोक साधारणतः सात ते आठ किलोमीटरवरून सहज नजरेस पडते. मंदिराचेही बांधकाम अलीकडच्याच काळात झालेले दिसते. आधी येथे रुद्रायणी देवीचे छोटेसे पुरातन मंदिर होते. पुराणात असा उल्लेख आहे की राजा दशरथांनी श्रीरामांना सांगितलं की तुम्ही सर्व मंदिराचे दर्शन करून या. तेव्हा महाराष्ट्रात आल्यानंतर सर्वात आधी सप्तशृंगी, रुद्रायणी, तुळजापूर व नंतर रेणुका मातेचं दर्शन घेऊन ते गेलेले आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात रुद्रायणी देवीची मनमोहक मूर्ती नजरेस पडते. मंदिराची रचना, खांबांवरील कलाकृती आणि भक्तिमय वातावरण सगळं काही काळजात साठवून ठेवावं असं आहे.
तर माझं नाव सुभाष माणिकराव अंबुलकर. या ठिकाणी मी पुष्कळ वर्ष झाले देवीचे पूजापाती जे पूजापाठ असते ते माझ्याकडेच आहे. तो मी पुजारी म्हणून आहे. या ठिकाणी हे पुरातन मंदिर आहे आणि या पुरातन मंदिर असून या ठिकाणी ग्रंथामध्ये रामप्रभू या ठिकाणी दर्शनाला येऊन जायला असा उल्लेख आहे. पण ज्या ठिकाणी म्हणतात सीतासोबत होती तर त्या ठिकाणी म्हणतात हे कमळ जे आहे या तलावामध्ये कमळ जे निघतात त्या ठिकाणी रामसीता गेलेले ते त्याच ठिकाणी ते कमळ निघतात, कारण ते कमळ आहे सूर्य चंद्र विकासनी कमळ आहे. आणि इथं इतके पुष्कळ लोक येतात, काही दर्शनाला भक्त येतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण होते. तिथे परत परत या ठिकाणी येतात. खूप गर्दी असते नवरात्रामध्ये, दसऱ्यापर्यंत मोठा उत्सव असतो. नाहीतर पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी नुसतं बैलाची यात्रा असते. बैलाची पाय पाहण्याकरता खूप गर्दी असते.
मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूला संतश्रेष्ठ गजानन महाराजांचं मंदिर आहे. त्यांच्या मागे रामप्रभू, सीतामाता व हनुमानजींची मूर्ती आहे. डौलात उभा असणारा मंदिराचा भक्तिमय कळस आणि आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण यामुळे इथं एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते.
हे अकोला जिल्ह्यातील सर्वात उंचीवरती असलेलं मंदिर आहे. मागचा परिसर जर पाहिला तर मागे चिंचोली नावाचं गाव आहे. इथून खालच्या बाजूला दिसणारी माणसं ही अगदी किड्या मुंग्यासारखी दिसतात. एवढ्या मोठ्या उंचीवरती हे मंदिर आहे.
गडावर थकून येणाऱ्या श्रद्धाळूंना विसावा मिळावा म्हणून बाजूलाच झाडाखाली बाकड्यांची व्यवस्था आहे. हा गडाच्या खालच्या बाजूला असणारा कमळ तलाव. असं सांगितलं जातं की रामप्रभू व सीतामाता इथं आले तेव्हापासून या तलावाची निर्मिती झाली. जमिनीपासून तीनशे पासष्ट पायऱ्यांचा हा प्रवास मन थक्क करणार आहे. आजूबाजूला असणारं विस्तीर्ण जंगल आणि त्या जंगलामध्ये आपलं वेगळं अस्तित्व घेऊन जगणारा रुद्रायणी मातेचा गड मनाला प्रश्न विचारायला भाग पाडतो. गडावर पोचल्यानंतर सर्व थकवा निघून जातो. येथून एक वेगळीच ऊर्जा सोबत घेऊन आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. प्रत्येक पायरी उतरताना काही आठवणी काळजाच्या कप्प्यात घर करत होत्या. पुढच्या प्रवासापर्यंत ह्या आठवणी कायम राहतील.